परतवाडा शहरात मनसेच्या वतीनं आज भव्य दहीहंडीचं आयोजन केलं. या ठिकाणी अ, सुप्रसिद्ध लावणी असणारी बाई बा गौतमी पाटील काय नाचते राजू बाई आहे खतरनाकच. या बाईचा लाईव्ह परफॉर्मन्स त्या ठिकाणी चालू असताना की एकदम स्टेजच पेटल्याच्यानं मोठी गडबड झाली. अ, गौतमी पाटीलचा कार्यक्रम त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं, हजारो कायचे लाखोच्या संख्येनं दर्शक पाहायला आले होते आणि लोक मोठ्या प्रमाणात उत्साह करतो. पण अचानक काय झालं आणि काय माहीत, अचानक स्टेजला आग लागल्याच्यानं लय मोठा कल्लोळ झाला. पण त्या ठिकाणी असला सुरक्षा कर्मचारी पटकन आले, पळत आले, धावत आले, हातात जे सापडील ते घेऊन आले आणि ते आग विझवली. नाही एक तर या बाईनं स्टेजवरच भली आग लावली. ती काय राजू त्या बाईच्या नखरा, काय त्या बाईचा तोरा. आणि त्या बाईनं राजे पुऱ्या पोटेल एकदम एकदमच त्या बाईच्या नखऱ्या तोराने आशिक केला ना. पण त्या स्टेजवर लागलेल्या आगीची संपूर्ण चर्चा आज महाराष्ट्रभर होत आहे, कारण सुप्रसिद्ध असणारे गौतमी पाटील याचा परफॉर्मन्सच इतका हार्ड होता, म्हटलं तुम्हाला काय सांगू मी की त्या परफॉर्मन्सच्या की नाही त्या स्टेजचं तर सोडा, त्या स्टेजला बी आग लागली. साऱ्या परतवाडा शहरात सध्याची चर्चा आहे. आणि हे घटना पहा तुम्ही, आग कोण्या पद्धतीची लागली. साऱ्या इकडे आग लागल्याच्यानं मोठा तारांबळ होऊन गेला. तरी बी बाईचं काही नाचणं थांबत नव्हतं, पण साऱ्याच्या लक्षात आलं आणि शेवटी की नाही हे आग विझवण्यात आली. हे पहा बाईचं नाचणं आहे का काय होय बाबा, खतरनाकच पद्धतीने हे बाई नाचते. आणि हे पहा मागच्या दोन्ही बिन काय नाचून राजे बारीक चिरीक आहेत, पण भल्ल्याच कळ्यांगला असतात ना. आणि पहिल्यांदा ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात दहीहंडीचं आयोजन झालं आहे आणि त्याच्यात या बाईचा आजचा हा डान्स हा त्याला काय म्हणतात स्टेजले आग लावणार असली चर्चा संपूर्ण अचलपूर परतवाडा शहरासह महाराष्ट्रात झाली आहे. पहा तुम्ही आग कोण्या पद्धतीची लागते त्या पहा, आता लागते आग, पहा तुम्ही कशी लागते आग तर.